आज आपण मसाल्याचे शेंगादाणे करणार आहोत. चटपटीत अगदी विकतसारखे चव असणारे असे दाणे करणार आहोत. दाणे घेतलेले आहेत इथे. आता ते आपण पाण्यामध्ये घालणार आहोत एक 5 मिनटं. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर आहे. त्याच्यानंतर आमचूर पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, तिखट 1 चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा. त्याच्यानंतर हे पाण्यातले दाणे आता मी काढून घेते. त्याच्यामध्ये हे मसाले आता मिक्स करूया. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ देखील चालेल. अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे मिक्स करून याच्यामध्ये आपण बेसन म्हणजे डाळीचं पीठ घालणार आहोत. एक 3 चमचे मी डाळीचं पीठ इथे घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून ते मी मिक्स करते. खूप पाणी नाही घालणार आहे, अगदी फक्त ते पीठ कॉर्नफ्लॉवर सगळं दाण्याला व्यवस्थित लागलं पाहिजे एवढंच मी पाणी त्याला लावणार आहे. व्यवस्थित हलवून घेतले. अगदी 2 ते 3 चमचे पाणी मला इथे लागलेलं आहे. एकीकडे तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दाणे घालणार आहोत. गॅस मध्यम ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आता मी त्यात दाणे घालते आणि लगेच उलटणार नाहीये. थोडासा रंग बदलला की मग आपण दाणे हलवणार आहोत. आणि आता जरी ते एकमेकांना चिकटले असले तर गार झाल्यावर आपण हाताने ते सेपरेट सहज होतात. आता दुसऱ्या बाजूने पण आपण व्यवस्थित तळून घ्यायचे. आतले दाणे देखील आपल्याला कुरकुरीत झाले पाहिजे.
आता आपण काढून घेणार आहोत. आता हे दाणे एकमेकांना चिकटले जरी असले तरी पण ते गार झाल्यावर आपण हाताने सेपरेट करू शकतो. उरलेले दाणे पण आता मी तळून घेणार आहे. चांगले तळले गेले आणि रंग बदलला की आपण ते काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्याने पण याला एक चटपटीत चव येते. आणि सेंधव मीठ असतं ते देखील मी अर्धा चमचा घातलेला आहे. दाणे गार झाले की मग ते छान कुरकुरीत होतात. अशा प्रकारे मसाल्याचे दाणे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.